विकासाचा Ambernath पॅटर्न असा गाजावाजा करणाऱ्या Ambernath शहरात अनधिकृत बांधकामांचा सुळसुळाट झाला असून याकडे पालिकेचे कोणतेही अधिकारी लक्ष देत नाहीयेत. Ambernath शहराच्या प्रवेशद्वारावरच पत्र्याचे अनधिकृत गाळे उभारल्याची बाब माध्यमांनी दोन महिन्यांपूर्वी समोर आणली होती, परंतु अजूनही या गाळ्यांवर काहीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे दुसऱ्या खात्याचा अतिरिक्त चार्ज घेऊन बसलेले अतिक्रमण विभागाचे अधिकारी स्वतःच्या मूळ खात्याचं काम मात्र करतच नसल्याचं पाहायला मिळतंय. लोकनगरी रस्त्याच्या दोन्ही बाजूंना मोठ्या प्रमाणात पत्र्याचे अनधिकृत गाळे बांधण्यात आले असून आणखी काही गाळे बांधण्यासाठी मातीचा भरावही करून ठेवण्यात आलाय. पण या गाळ्यांना जुन्या तारखांच्या नोटिसा देण्यापलीकडे अतिक्रमण विभागाने कोणतीही कारवाई केलेली नाही. त्यामुळे अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांचे हात नेमके कुठे दगडाखाली आहेत याचा मुख्य अधिकाऱ्यांनी शोध घेण्याची आवश्यकता आहे. शहरातील अतिक्रमणांचा विषय निघाला की Ambernath पालिकेचा अतिक्रमण विभाग भाजीवाले, फळवाले, फेरीवाले किंवा दुकानाबाहेर ठेवलेल्या जाळ्यांवर कारवाई करून दिखावा करतो. पण मुळात शहराच्या विद्रुपीकरणाला कारणीभूत ठरणाऱ्या अनधिकृत गाळ्यांवर मात्र कारवाई करायला अतिक्रमण विभागाचे कर्मचारी धजावत नाहीत. उलट त्यांना तत्परतेने टॅक्स पावती देऊन इलेक्ट्रिक कनेक्शन मिळवून देण्यास मदत केली जाते. त्यामुळे मूळ विभाग आणि अतिरिक्त कार्यभाग अशा दोन्ही ठिकाणची मलई डोळे मिटून खाणाऱ्यांवर आता नवे मुख्य अधिकारी कारवाई करतात का हे पाहावं लागेल. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.